बुवा तो बाई अहंकारानं कुणाला सोडलं नाही, अहंकारानं कुणाला सोडलं नाही, अहंकारानं कुणाला सोडलं नाही. हा अहंकारानं. काय आहे, देवाने प्रत्येकाला अक्कल दिलेली आहे. माशाची ताकद त्याच्या शेपटेता पाण्यामध्ये, मगरीची ताकद त्याच्या शेपटेता, हत्तीची ताकद त्याच्या सोंडेता, गाढवाची ताकद त्याच्या पाठीमध्ये, बैलाची ताकद त्याच्या खांद्याता, आणि माणूसच बुवा असं एक आहे त्याची ताकद होय त्याच्या मेंदूता. त्या मेंदवाचा ना जरा तरी वापर कर. आणि काय भजन, काय आवाज लावून केलं, कोणते पावसाळे तुझे सांग ना, काय भजन केलं? हसा नको, हळू घ्या मग, हसा नको. तू काय दिलं भजनाच्या माध्यमातून सांग ना. आणि त्यांना बोलता बोलता सांगले, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा बुवा सांगा होतो आणि ते कुत्रे भोका होते. ते कित्याक भोका होते माहिती आहे? तू मग अशी सांगलंस ना, या कलियुगात बलात्कार आणि चोरीमारी ह्याच्यावरती जोर देऊ कयो, त्या कुत्र्यांका पण तुझी लायकी कळली काय ती. कळला काय? जळणारे जळू दे. काय मग अशी सांगले काय ता? ए तू सांगते ना मी दुसऱ्याचा उष्टा खातोय. अरे रामायण महाभारतातल्या कथा जर कोणता बुवा सांगतोय ना तर त्या बुवा उष्टा नाही हा. ए तू किती जणांची खडखटी खातस ते सांग ना. काय रे, समोर बुवा कोणा तो बघ पहिलो. कळला? डोंबिवलीमध्ये केलंय बारी आहे मोठ्या बुवासोबत, ह्या लेवलला करूक नाही बारी आम्ही. कळला? झक मारू काम काय बोलवले ना, समोर बुवा पहिलो बघ कोणा तो. कळला? म्हणून तुका सांगलाय लोकेबुवांच्या नावावरती फाटणारा 5 रुपयाचा पावती पुस्तक तू, कारण ऑर्केस्ट्रा पंचरत्नांची गाणी एवढं तुमचा भजन हा, म्हणून ते आजकाल नियम घालूचे लागले. रासम साहेब गेले वाटतं, म्हणून ते नियम घालूचे लागले. अरे भजनाच्या माध्यमातून बोल ना. तू सांगतो मी वासुगिरी करते, तुझ्या घरात मी वासुगिरी केलं काय कोणाबरोबर केलंय काय? ह्या मारी लक्षात ठेव, हे असले विषय करायचे ना वासुगिरी वगैरे. काय सांगता म्हणजे समोरच्या बुवा बोला काय नाही तर काय ह्यो वासुआ. अरे ठीक आहे मी हँडसम दिसतो ना भावा, पण तू कशाला जळतोय? तू बोललास वासू, आवाज का टँकामध्ये ना तू माका बोला उतार मारतो लक्षात घे.
चल चल. आणि तो सांगता तो राम नाम घ्या. तो गजर कोणाचो ना पहिलं तो बघ. परशुराम पांचाळ बुवांचो गजर आणि विनोद चव्हाण बुवा आणि गुंडू बुवांनी त्याका साथ दिलेली आहे. एक कडव्या तरी म्हणायचा ना, बघ कसो हा गजर. परशुराम पांचाळ बुवांची गाणी पहिली बघ खयची आहेत ती. राम नाम घ्या, राम नाम, राम नाम घ्या. उठता राम, उठता राम, बसता राम, उठता राम, बसता राम, राम नाम घ्या राम, राम नाम घ्या राम. कासव केवढा पृथ्वी केवडी, भार कसा उचलिला, भार कसा समुद्रा परी रावण मुतला, खोटे का सांगता. समजविताना पोरांना, समजविताना पोरांना, आजीला सुटला घाम. राम नाम घ्या. बुवा, पहिले आपण गाणी म्हणतो ना, ती पहिली कोणाच्या, ती पहिली ओळखूक शिक, नंतर हय बोल माझ्या बरोबर, कळला? त्याच्यानंतर सांगता झुकेगा नाही साला. तो सांगता माझ्यासमोर की झुकेगा नाही साला. ठीक आहे, तू नको झुकू, तू गाडी तर तुका ताट करून आणताय मग. अरे ते झुकेगा नाही, हा त्यांनाच मेलाय म्हणजे ते झुकेगा नाही साला म्हणण्यापेक्षा ना गपरा होता. पुष्पा 2 नावाचा पिक्चर मध्यंतरी रिलीज झाला, पुष्पा 2 नावाचा. त्या पुष्पा 2 मध्ये तो पुष्पा झुकेगा नाही साला म्हणणारा पुष्पा किती जणांचा आदर्श असेल हे मला माहिती नाही, पण वयाच्या 32व्या वर्षी डोळ्यातले बुबुळं काढून, पायाचे लगदे तोडून, तोंडातली जीभ छाटून, ज्याने औरंगजेबासमोर निधड्या छातीने उभं राहून त्या औरंगजेबाला झुकेगा नाही साला म्हणत त्याने त्याची अवकात दाखवली, तो छत्रपती संभाजी महाराज आपला आदर्श.
अरे दुसऱ्याक वासू बोलताना ना स्वतःची पहिली लायकी बघ. काय असता, आपण जेव्हा दुसरे काहीतरी वेडावाकडा बोलतो ना तेव्हा आपले संस्कार सांगतात की आपल्यावरती आई वडिलांनी काय संस्कार केलेले आहेत. मी बुवांका एक पण शब्द स्टार्टिंगला बोलत नाही. मी अध्यात्म दिलंय, थोडेसे बुवा बोललेले तेवढंच बोललो. आवाज लावून दाखव. अरे तुका अहंकार झालो आहे, अहंकार झालो, भले भले मातीत गेले म्हणून तुका बारी नाही. ह्यो काय सांगता की एकच बारी अशी करायची की नाव होऊ कया. तुझ्या आता बारी सांगताय किती झाले. मे महिन्यात त्याचे 2 बारी आहे माझ्या बरोबर. आता मरेपर्यंत कांडा पडलं. विचारा की बारी काय झाली देवगडात, आठवतं ना अजून पण. आणि त्याच्यानंतर तुझी बारी उदय पारकर बरोबर झाली, उघडो केल्यानंतर ना तुका उघडो. आणि त्याच्यानंतर आज ही बारी आहे तुका. त्याच्यामुळे तू तुझी विद्वत्ता बघ. अरे कळला ना, कळला. अरे तू भरवून खाणार बुवा, चाल गप, चिडू नको. कसा संस्कार तसे असतात तो आमच्यावर. माझे वडील माझ्या बाजूक असतात का, कारण ते एका विश्वास हा, मी त्याच लेवलला भजन करतलंय. पण त्याच्या भजनात त्याचे वडील नाहीत तिथे, कारण बापाशी स्वतःच्या पोरावर विश्वास नाही म्हणून त्याचे वडील त्याच्या भजनाक नाही. आज त्याका कोणी सांभाळलं ना तर ते भावकीन 500 फेकल्यानी नाच मुरे नाच, माकड उडावता नसतो. असा गर्वाना फुगू नको. 500 दिलास तुम्ही, उद्या जाताना घ्यावा. असा गर्वाना फुगू नको, गर्वाना फुगू नको, माझ्या रे नादाला लागू नको, माझ्या रे नादाला लागू नको, माझ्या रे नादाला लागू. त्यांना मगाशी आपलं जे भजन नाट्यसंगीत मी मगाशी घेतलंय जय गंगे भागीरथी, त्याच्यात तो राग सांगू नाही तो पंडित ना, जेवढे रुपवळीत 8 राग होते बुवा, त्याच्यातलं एक जरी राग सांगतस ना तरी बस झाला असता. आणि तो काय सांगता की भागीरथी पाकिस्तानात मिळाली. होय, ह्यो जेव्हा जन्मा किलो बोलडाव्यात तेव्हा फतेह अली खान तर अटॅकने मेलो, तेव्हा ह्यो पंडित जन्म किलो. आता काय सांगायचं ना खरंच, काय बुवा आपण भजन करता रे, मायबाप रसिक आमची लायकी पण नाही आहे, तरी पण तुम्ही शांतचित्ताने भजन ऐकताय. हे नामस्मरण जेव्हा बाळ आईच्या गर्भात असतं तेव्हा ते नरक यातना भोगत असतं आणि त्या परमेश्वराला सांगत असतं, परमेश्वरा या नरक यातनेतून मला बाहेर काढ, बाहेर काढ. परमेश्वर त्याला विचारतो, अरे तू बाहेर येऊन काय करणार आहेस? तेव्हा ते गर्भातलं बाळ सांगतं की बाहेर येऊन मी तुझं भजन करेन, पूजन करेन, नामस्मरण करेन, असं तो देवाला वचन देतो. आणि तेव्हा ते बाळ जन्माला येतं तेव्हा ह्या सगळ्याचा विसर पडलेला असतो तेव्हा. आणि जेव्हा जन्माला आल्यावरती परमेश्वर त्याला विचारतो, अरे तू बाहेर येऊन मला वचन काय दिलायस की तू भजन करणार आहेस, पूजन करणार आहेस, कुठे आहे? तेव्हा ते बाळ बघा जन्माला आल्यानंतर केव्हा केव्हा म्हणून ते ओरडतं, तेव्हा त्याला या सगळ्याचा विसर पडलेला असतो. त्याच्यामुळे 84 लक्ष योनीनंतर माणसाचा आपल्याला जर माऊली जन्म मिळाला ना तर आपल्या आई वडिलांची सेवा करा. परमेश्वराला कोणाकडे जाता आलं नाही म्हणून त्याने आपल्याकडे आई वडील पाठवले, त्या आई वडिलांची मरेपर्यंत सेवा करा, तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही. आपलं ग्रामदैवत, आपलं कुलदैवत, त्यांच्या चरणाशी नतमस्तक व्हा, तुम्हाला आयुष्यात काही पडणार नाही. हे प्रेम ह्याला सांगलं वासुगिरी, का येऊ दे, तो बघतोय आता हेका गेलो होतो मी, बसलोय ना 3 तास, बसलोय ना 3 तास, बुवा लवकर ये, तुका आता वाट झेलाची नाही कारण आम्ही दुसऱ्याची उन्हीदनी काढू खाईलेला नाही, आम्ही समाजात काय व्हाय त्या बरोबर देत लाव. आजकाल प्रेम चाललंय, प्रेम साधी 2-3 वर्ष मुलं प्रेम करतात एका मुलीसाठी, साधे त्याच्या खिशात 20 रुपये नसतले, पण त्या गर्लफ्रेंडसाठी गाणं काय म्हणतो लो, तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडाची गाडी पाहिजे, ओठांची लाली कानातला बाली, की हातात सोन्याची घडी पाहिजे. ह्या आताचा प्रेमा खिशात सध्या ताई 20 रुपये नसतले वडापाव खाऊ, पण त्या गर्लफ्रेंडला नऊवारी साडी होई आणि रस्त्यावरून जाताना फाटकी जीन्स पॅन्ट घालून चालतली आजकालची लेडीज, फाटकी जीन्स पॅन्ट. आणि काय या कलियुगात जास्त करून फाटक्याकच महत्व. इस कलियुग में झूठ इसलिए बिक जाता है क्योंकि सच को खरीदने की औकात किसी की नहीं होती. त्याका बोलवा तो मागून या करता ना, अरे मागून कुत्रो तू कुत्रो लक्षात ठेव. नाही नाही तो येऊचोच नाही, त्याका माहित मरा मी किती बोला शकतोय. असेच आमका प्रोग्राम नाही आहेत. इकडे पावसाचो असतोस तू, लक्षात घे, लवकर ये. ए युट्यूबला उद्या थंबनेल टाका, बुवा पेटी सोडून पळालो.
काय बोलायचं त्या का? अहो लहानपण, तेव्हा तर लहानपण बुवा काय होतं, अरे ऑर्केस्ट्रा करताना त्या परिस्थितीनुसार घे ना गाणी. हा तो येऊचच ना पुढे, त्याची हिंमतच नाही. प्रारब्धाचे लिखित कुणाला कळेल का? आणि या कुत्रा धरून पारदिनेला या वाघाचं मारिलं का? शेवटी वाघ ह्यो वाघच असता. हे असले किती शेळी येईल ना आडवो करीन का आवाज लावता फक्त. अरे कुत्र्याच्या शेपटर पाय दिल्यासारखं बॉम्ब वाटतस तू, लक्षात घे. स्वरात नाही भजन. आणि तो तुका सांगता मनीष, काय सांगत तू? तुका जेव्हा दुसरे सांगतले तेव्हा तू बोलतलस. बोलवत आहे का? अजून संपलेला नाही माझा. या ठिकाणी शैलेश परबुवा यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलं. तसेच समर्थ क्लास आमचे सुशांत गावडे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आलं. तसेच एकनाथ चव्हाण साहेब यांच्याकडून जीपे मार्फत माझ्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस आलं. स्वीकारतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवानी त्या नाट्यसंगीताची वाट लावली. जाऊ दे, काय त्याच्यावरती संस्कार आणि ती तशी गुरूंनी शिकवण दिलेली असतं. माका सांगता की गणेश पांचाळ बुवा भजन सम्राट, अरे असत नाही भजन सम्राट, पण तुझ्यासारखे कुत्रे येले ना मध्ये काय भोकणारे की आम्ही तशीच त्यांची वाट लावतो. आम्ही भगविशाल नाही गेला तो. हे का विचारा, ह्यो भगविशाल भजनापुरता घालता की बाहेर पण संडासाक वगैरे जाताना घालता? विचारा, बाजारात जाताना घालता का पहिले विचारा. त्याका बोलवा, तो आता येऊचो नाही. हा हा. आणि तो सांगता भजनाच्या बाबतीत, पाखरा आझाद केलं तुला, गाणं म्हणता काळी दोनला आणि ढोलकी वाजता काळी चारला, त्या तुझा पाखूर ना माका वासू म्हणतस ना, त्या पाखूर माझ्याकडे कचकचावून फाडताय बघ कसा आता. बघ आता, ए बघ आता तुझ्या पाखराचा गेम बघ. उड्या मारू किती यान नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय र. उड्या मारू किती यान नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय र. तू आजाद केलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलं, तू आजाद केलं. उड्या मारू किती यान नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय र. उड्या मारू किती यान नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय र. तू आजाद केलं पाखरू माझ्या.
बुवा काय गाणी घेतस ना त्याका पण काहीतरी अंदाज होय रे. तुका आज ऑन स्टेज जाऊ दे, आज तुझी बारी पडाक नको ना म्हणून तुझ्या घरातल्याने तुका सपोर्ट केले, लक्षात ठेव. आमचं असं नाही रे, आम्ही वन मॅन शो असतो. फक्त तू स्वतःचा आत्मपरीक्षण काय कर माहिता मोडक बुवा, आत्मपरीक्षण काय कर की तुझे वडील तुझ्या भजनात बसले नाही, बरोबर ना? जर आपला मुलगा जर भजन करतोय तर स्वतःच्या वडिलांना पहिला त्याचा अभिमान पाहिजे, तर त्याचे वडील आपल्या भजनात असत ना. माझ्या बाजू माझे वडील अभिमाना, कारण आम्ही तेवढं ठेवलाव असेच ना, ह्यांच्यासारखे ना आम्ही पडून घेतलाव कधी. मागून काहीतरी वेगळं सांगत, अरे भीक मागून बारी घेणार बुवा तू, आणि माका सांगतं कोणी माझा काय केलं नाही, चल तुझ्यासारखे लय बघले. आणि त्याने काय सांगलंय, पंचरत्नांची आठवण, ते काय त्याचा भजनच तेवढा. हा, पैशाचं मोह, पैशाचं मोह कोणाक काय झालं ना बुवा, तो तुझं तुका माहिती. तुका अजून किती पैसे गावले म्हणजे पोट भरत तुझं सांग. आणि आवाजाचं सांगतस ना, युट्यूबला माझी भजना बघ ना, सुरात नाही काय बुवा, दोन दात पडल्यात ना माझे, म्हणून जरा माका गाताना जरा प्रॉब्लेम होता माका, बाकी काय विषय नाही. नाही तर ह्याच्या आधी किती भजना केल्या तेव्हा तुका पण माहिती कसं गाता येतो. खेका उकाटची मोठेपणा. आज तुझा आवाज लागलो तो पण सफेद दोनला गातस म्हणून तू हय येऊन सांगतो माका काय रे. अहो त्या वाल्या कोळ्याला सुद्धा गर्व झालेला, काय कारण तो गुंडगिरी करायचा, लबाडी करायचा आणि गुंडगिरी करून जे अन्न धान्य आणायचा तो आपल्या मुलाबाळांना खायला घालायचा. आणि एके दिवशी त्याला नारद मुनी मिळाले आणि त्या नारद मुनीने त्याला सांगितलं, अरे तू एक दरोडेगिरी करतोय, या पापामध्ये तुझी बायको, बहीण, मुलं सहभागी आहेत का? वाल्या कोळ्याने कोणताही विचार न करता तो तसंच स्वतःच्या घरी गेला आणि त्या बायका पोरांना विचारलं की मी जे पाप करतोय त्या पापामध्ये तुम्ही सामील आहात का? त्याच्या घरच्यांनी सांगितलं नाही, आम्ही तुझ्या पापांमध्ये सहभागी नाहीये. तेव्हा वाल्या कोळ्याने नारद मुनींना सगळं सांगितलं. नारद मुनींनी त्याला सांगितलं की तुला हे जर पाप मिटवायचं असेल तर राम नामाचा उच्चार कर, जयघोष कर. तेव्हा तो राम नाम उच्चारायला गेला, राम राम उच्चारायला गेला. पण वाल्या कोळी जेव्हा राम राम उच्चारत होता ना तेव्हा त्याच्या तोंडातून राम राम उच्चारून जात शकत नव्हतं, कारण त्याचं एवढं पापच झालेलं होतं की राम राम उच्चारू शकत नव्हता तो वाल्या कोळी. तेव्हा नारद मुनींनी त्याला मंत्र दिला की तू राम राम नको म्हणू, तू मरा मरा म्हण. आणि मरा मरा म्हणता त्याचा रामनामा झाला आणि वाल्या कोळी असूनही नामाने तरला, सर्व पापी त्याची नष्ट झाली. आणि राम जन्मा अगोदर रामायण साऱ्या जगाला वंदनीय झाला. आणि तो जर बुवा कोणता राम असेल ना तर तो बुवा आत्माराम आहे. आणि हे कुठेतरी ना भजनाच्या माध्यमातून बुवा तुम्ही सांगा तर कुठेतरी भजन नुसतं ऑर्केस्ट्रा म्हणजे बुवा भजन नाही ना.
काय झालं आता? तू हसता, ठीक आहे भावा. काय हा? मी जॉबला जाते रे, माझो पैशांचो काय विषय नाही बाबा. तुका घरच्यांनी दिले आता 3-1 हजार रुपये, बाकीचे असे माका ह्या मंडळाने दिले तेवढे बस झाले, काय विषय नाही रे. कळला? त्यांना जुनो गजर घेतलाय, तोच गजर घेणार आणि मी गजराची सांगता करणार. काय आहे, एक एक तास गजर करून त्या भजनाच्या माध्यमातून बुवांनी काय दिलं हे त्या बुवांना माहिती आहे.